22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली असून आज मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर म्हणजेच नवरात्रीचा दुसरा दिवस. या दिवशी माता दुर्गेच्या शक्तीचे दुसरे रूप म्हणजेच ब्रह्मचारिणी. ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपश्चर्या, तर ब्रह्मचारिणी म्हणजेच तपाची चारिणी, जी तपस्या करते. या ब्रह्मचारिणीचे रूप पूर्णपणे तेजस्वी व अतिशय भव्य आहे. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडल आहे. पण इतकी घोर तपश्चर्या करणारी देवी आहे तरी कोण? चला तर मग जाणून घेऊयात. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ब्रह्मचारिणी देवी ही पूर्वजन्मी पर्वतराज हिमालयाच्या घरी कन्या म्हणून जन्माला आली. ही हिमपुत्री लहानपणापासूनच भगवान शंकराची भक्त होती. एकदा नारद मुनींच्या उपदेशाने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तिने अत्यंत घोर तपश्चर्या केली व याच कठीण तपश्चर्येमुळे तिला तपश्चारिणी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे नाव पडले. पौराणिक कथेनुसार या ब्रह्मचारिणी देवीने अनेक वर्षे कंदमुळे खाऊन तर काही दिवस उपवास करून बेलाच्या झाडाखाली तपश्चर्या केली. या तपश्चर्येदरम्यान पाऊस आणि सूर्यप्रकाशाचा भयंकर असा त्रासही सहन केला. तपश्चर्येनंतर या मातेने जमिनीवर पडलेली फक्त पाने खाऊन 1000 वर्षे भगवान शंकराची पूजा केली व या अनेक वर्षाच्या कठोर अशा तपश्चर्येमुळे शरीर अशक्त झाले. तिची ही अवस्था पाहून या देवीची माता मेना खूप दुःखी झाली आणि आपल्या मुलीला या तपापासून परावृत्त करण्यासाठी उमा अशी हाक मारली. तेव्हापासूनच ब्रह्मचारिणी देवीचे एक नाव उमा आहे. या देवीच्या तपश्चर्येमुळे तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. देवता आणि ऋषीगण हे सर्व देवी ब्रह्मचारिणीच्या तपस्येचे कौतुक करू लागले. शेवटी आकाशवाणीद्वारे परमपिता ब्रह्माजी तिला म्हणाले, हे देवी, आजपर्यंत तुम्ही जितकी कठोर तपश्चर्या केली आहे तितकी या विश्वात व स्वर्गात कोणीही केली नाही. त्यामुळे मी तुम्हाला वरदान देतो की तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील व भगवान शंकर तुम्हाला पती म्हणून प्राप्त होतील. स्वयं परमपिता ब्रह्माजीकडून वरदान मिळाल्यानंतर ब्रह्मचारिणी देवी परत आपल्या स्वगृही गेली. अशी ही ब्रह्मचारिणी देवीची कथा. या देवीच्या उपासनेने अनंत फळांची प्राप्ती होते व जीवनातील कोणत्याही कठीण परिस्थितीत मनुष्य आपल्या कर्तव्यापासून विचलित होत नाही असे म्हणतात. या ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने व्यक्तीला त्याच्या सर्व कार्यास यश आणि सिद्धी प्राप्त होते व तो वासनेपासून मुक्त होतो अशी श्रद्धा आहे.